स्वागत आहे हास्याचा धमाका या youtube चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी comedy जोक सांगणार आहे. माणसाचं जसं जसं वय वाढत जातं तस तसं ते श्रीमंत होत जातात. चांदी केसात, सोनं दातात, मोती डोळ्यात, साखर रक्तात आणि महागडे स्टोन्स किडनीत. 10वी पास झाल्यामुळे बाबांनी मुलाला हॉटेलमध्ये नेले. बाबा, वेटर एक बियर और एक आईस्क्रीम लाओ. मुलगा, आईस्क्रीम का? तुम्ही पण बियर घ्या ना. बाप खिडकीतून बाहेर बघतोय, पोराला फेकू की स्वतःच उडी मारू? शिक्षक, शस्त्रक्रियेच्या आधी रुग्णाला बेशुद्ध का केले जाते? विद्यार्थी, रुग्णाला बेशुद्ध केले नाही तर तो शस्त्रक्रिया कशी करतात ते शिकेल आणि मग डॉक्टरांना काम उरणार नाही म्हणून. स्थूलपणा आणि वजन वाढत चाललेलं आहे, त्यामुळे बाहेर खाणं बंदच केलं आहे. आता पार्सल घेऊन येतो आणि घरीच खातो. पत्नी, डॉक्टर, माझ्या नवऱ्याने चुकून पॅन कार्ड गिळले, काहीतरी करा पटकन. डॉक्टर, शांत व्हा, त्यांना आधार कार्ड पण गिळायला सांगा. दोन्ही लिंक झाल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. गंपू नाना हॉस्पिटलच्या बेडवर पडले होते. नर्स, नाना, तुम्ही कालच्या तुलनेत आज बरेच चांगले खोकताय, सुधारणा दिसते तब्येतीत. गंपू नाना, हो ना, सुधारणा होणारच, काल रात्रभर खोकण्याचा सराव करत होतो ना. नवरा घरी आल्यावर बायको, अहो मी आज ना जगातील सर्वात सुंदर बाई बघितली. नवरा, मग काय केलं तू? बायको, काही नाही, थोड्या वेळाने मी आरशासमोरून बाजूला झाले.
<laughs> No, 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 no.
अण्णा, बंड्या तुझा आज निकाल होता नव्ह का? बंड्या, होय अण्णा, आपल्या गल्लीतले ढिगानं पोरं नापास झाली. अण्णा, आणि तू र? बंड्या, मी काय दुसऱ्या गल्लीतला आहे वय, मी पण आहे की ढिगात. एक माणूस डॉक्टरकडे गेला आणि म्हणाला, डॉक्टर, माझी समस्या अशी आहे की माझ्याकडे कोणीही लक्ष देत नाही. डॉक्टर म्हणाले, मग पुढचा पेशंट.
एकदा शाळेत बाई मुलांना प्रश्न विचारते. बाई, मुलगी कितीही गोरी असली तरी तिची एक गोष्ट नेहमी काळी असते. सर्व मुलं मुली लाजतात. अचानक चिंगी उठते. चिंगी, अहो बाई, ती गोष्ट आहे आपली सावली. प्रेयसी रागाने, तुझ्या प्रेमात मी माझं सर्वस्व गमावले, मी बर्बाद झाले, हलकट हा. प्रियकर, मग मी काय तुझ्या प्रेमात कलेक्टर झालो का झिपरे? एक डॉक्टर रुग्णाच्या मागे पळत होते. काही लोकांनी त्यांना विचारले, काय झाले? डॉक्टर, अहो, 4 वेळा हा माणूस माझ्याकडे डोक्यावर शस्त्रक्रिया करण्यासाठी आला. प्रत्येक वेळी केस कापून झाले की पळून जातो. गुरुजींनी वर्गात विचारले, शिवीची व्याख्या सांगा. गण्या, खूप राग आल्यानंतर शारीरिक इजा न करता मुखावाटे मानसिक इजा करण्याच्या हेतूने निवडलेल्या शब्दांचा समूह, जो उच्चारल्यानंतर अगाध शांतीची अनुभूती होते, त्या शब्दसमूहाला आपण शिवी असे म्हणतो. गुरुजी, तुझे चरण कमल पुढे कर बाळा.
<laughs> No, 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 no.
American मनुष्य, आमच्याकडे स्त्रिया पुरुषासमवेत समान कामे करतात आणि त्यांच्या बरोबरीने वेतन मिळवतात. भारतीय माणूस, आमच्याकडे तर स्त्रिया काहीही काम न करता पुरुषांचे सर्व वेतन मिळवितात. आत्ताच्या मुली क्रीम लावून गोरे होतात आणि लग्नानंतर पोरगं काळं झालं की लगेच म्हणतात, बापावर गेलंच आहे. तुम्हाला comedy जोक आवडले असतील तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.